बुलढाण्यात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिन ऐतिहासिक बुलढाणा शहरातील गर्दे सभागृहात दिनांक तीस डिसेंबर रोजी अत्यंत उत्साहपूर्ण व जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून संघाचे पदाधिकारी, सदस्य व पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी, कार्याध्यक्ष बाळासाहेब अढांगडे, राष्ट्रीय प्रमुख सल्लागार सुभाष बिंदवाल, राष्ट्रीय महासचिव विनोद पवार जळगाव, प्रवीण परमार यांच्यासह राष्ट्रीय व राज्य पातळीवरील अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विष्णू कंकाळ यांच्या पुढाकारानं या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख अतिथी आमदार संजय भाऊ गायकवाड यांनी पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी शासन स्तरावरून पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलंय. संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी यांनी पत्रकारांचे हक्क, सुरक्षा व सन्मान अबाधित राहण्यासाठी संघानं अधिक संघटित व सक्षमपणे काम करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी पत्रकारांसाठीच्या आठ प्रमुख मागण्यांचं निवेदन आमदार संजय भाऊ गायकवाड यांना सादर करण्यात आलंय. या कार्यक्रमानंतर संघाच्या आगामी वाटचालीबाबत बैठक घेण्यात आली आहे. यामध्ये कोर कमिटीची स्थापना, पत्रकारांवरील अन्यायाविरोधात ठोस आवाज उठवणे तसेच पत्रकारांसाठी गृहनिर्माण व सामाजिक सुरक्षेसंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. एकूणच राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिन बुलढाण्यात मोठ्या उत्साहानं व प्रेरणादायी वातावरणात साजरा झालाय. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी विनोद पवार यांचा रिपोर्ट.